ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री नवनाथ कथासार अध्याय 10. कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथास उपदेश करून सर्व वेदशास्त्रात प्रवीण केले. 14 विद्याही त्यास पक्क्या पडविल्या. सकल अस्त्रात वाकप केले. शाबरी विद्या शिकवली व सर्व देवांच्या पायावर त्यास घातले. नरसी, कालिका, मंदा, महिषासूर, झोटिंग, वेताळ, मारुती, श्रीराम इत्यादींची दर्शने करवली. जेव्हा रामाची भेट झाली तेव्हा रामाने गोरक्षनाथास मांडीवर बसून आशीर्वाद दिले. 52 वीरासह वर्तमान श्रीराम, सूर्य आदी करून सर्वांनी गोरक्षनाथास वरदाने दिली व त्यास तपास बसण्यासाठी मच्छिंद्रनाथास सांगून ते आपापल्या ठिकाणी गेले. एके दिवशी गोरक्षनाथ संजीवनी मंत्र पाठ करीत बसले होते. जवळ मच्छिंद्रनाथ नव्हते. तेव्हा त्या ठिकाणी बसले असता अशा संधीस गावची मुले खेळत खेळत त्यांच्याजवळ गेली. ती मुले चिखलाचा गोळा घेऊन आपापसात खेळत होती. त्यांनी गोरक्षास चिखलाची गाडी करावयास सांगितले, पण त्याने आपणास गाडी करता येत नाही म्हणून सांगितल्यावर ती मुले रडू लागली आणि आम्हीच करतो असे सांगू लागली. त्यांनी चिखलाची गाडी तयार केली व त्या गाडीवर बसवण्यासाठी एक गाडीवान असावा असे त्या मुलांच्या मनात येऊन ते चिखलाचा पुतळा करू लागली. परंतु त्यांना साधेना म्हणून ती एक मातीचा पुतळा करून देण्याविषयी गोरक्षनाथांची त्यांनी प्रार्थना केली. त्यांनी त्यांची विनवणी कबूल करून चिखल घेऊन पुतळा करण्यास आरंभ केला. गोरक्षनाथ जो चिखलाचा पुतळा करत होते त्यापासून गहिनीनाथांचा अवतार व्हायचा वगैरे संकेत पूर्वी ठरलेला होता. त्या पुतळा करून देण्याची बुद्धी उत्पन्न झाली. नवनारायणपैकी करभंजन हा अवतार ह्या मातीच्या पुतळ्यापासून व्हायचा म्हणून गोरक्षास तशी बुद्धी होऊन त्याने पुतळा करावयास घेतला. त्यावेळी मुखाने संजीवनी मंत्राचा पाठ चालला होता. संपूर्ण पुतळा तयार झाला. अशी संधी पाहून करभंजनाने त्यात प्रवेश केला. तेव्हा अस्थि, त्वचा, मांस, रक्त इत्यादी सर्व होऊन मनुष्याचा तेजपुंज पुतळा बनला आणि तो रडू लागला. हा आवाज जवळ असलेल्या मुलांनी ऐकला तेव्हा गोरक्षनाथाने भूत आणले असा त्या मुलांनी बोभाटा केला आणि सर्वजण भिवून इकडे तिकडे पळू लागले. पुढे मार्गात मच्छिंद्रनाथांची भेट होता त्यांनी त्या मुलास भिण्याचे व आरडाओरडा करून लगबगीने धावण्याचे कारण विचारले.
व तुम्ही भिवू नका म्हणून देखील सांगितले. तेव्हा पुतळाचा मजकूर मुलांनी सांगितला. मुलांचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ विस्मयात पडले व काय चमत्कार आहे तो आपण स्वतः डोळ्यांनी पाहावा असे त्यांच्या मनात आले आणि मुलास जवळ बसून सर्व खानाखुणा विचारून घेतल्या. मच्छिंद्रनाथ मुलांनी दुरून ठिकाण दाखवले होते. तेथूनच एक मुलाचा शब्द त्यास ऐकू आला. तेव्हा हा करभंजन नारायणाचा अवतार झाला असे मच्छिंद्रनाथाने समजून मुलास उचलून घेतले व ते मार्गाने चालू लागले. गोरक्षनाथाने पुतळा केला असूनही तो जवळ दिसेना म्हणून मच्छिंद्रनाथ मुलांना घेऊन जात असता गोरक्षनाथास हाका मारीत चालले. ती गुरुची हाक ऐकून गोरक्ष एका घरात लपले. तेव्हा तेथून बाहेर आला, पण मच्छिंद्रनाथांच्या हातातील मुलाला पाहताच त्यांनाही भीती वाटली. त्यांची गुरुजवळ येण्यास हिंमत होईना. हे पाहून गोरक्षनाथ घाबरले असे मच्छिंद्रनाथांना समजले. मग त्यांनी मुलास चिरकुटात गुंडाळून ठेवले व गोरक्षापाशी जाऊन सांगितले की हा मनुष्य आहे व तो नवनारायणपैकी एक अवतार आहे. मग गोरक्षानेही कसा काय प्रकार झाला ते सांगितले. तेव्हा ते वर्तमान ऐकून मच्छिंद्रनाथास आनंद झाला. जेव्हा तू गोरामध्ये झालास तसाच तू संजीवनी मंत्र म्हणून हा पुतळा केलास, त्यात करभंजन नारायणाने संचार केला, तो भूत नसून मनुष्य झाला आहे अशी हकीकत सांगून मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांची भीती घालवली आणि त्या सहवर्तमान मुलास घेऊन मच्छिंद्रनाथ आपल्या आश्रमात गेले. तेथे त्यांनी गाईचे दूध आणून मुलास पाजले व त्या झोळीत घालून हलवून झोपी लावले. हा प्रकार घडल्याची बातमी गावभर झाली. तेव्हा गावचे लोक भेटीस जाऊन मुलाची चौकशी करत होते. तेव्हा नाथही सर्व वृत्तांत सांगत. ते ऐकून त्यांना नवल वाटे. मच्छिंद्रनाथाने आपल्या शिष्याकडून मातीचा पुतळा जिवंत करवला. यास्तव ब्रह्मदेवाकडून मच्छिंद्रनाथांची योग्यता विशेष आहे असे जो तो बोलू लागला. तेथून पुढे तीर्थयात्रा करीत फिरताना मुलासही बरोबर नेणार असं मच्छिंद्रनाथांचा मानस पाहून त्यामुळे मुलाची अनास्था होईल, मुलाचे आई वाचून संरक्षण व्हायचे नाही, म्हणून मुलास कोणाच्या तरी हवाली करा असे पुष्कळांनी मच्छिंद्रनाथास सुचविले. ते ऐकून तसे होईल तर फारच चांगले होईल असे नाथांनी उत्तर दिले. अशा तऱ्हेने मच्छिंद्रनाथांचा होकार मिळाल्यानंतर मुलास कोणाच्या तरी माथी मारावा असा गावकऱ्यांनी घाट घातला. मग मधुनाभा या नावाचा एक ब्राह्मण तेथे राहत होता. त्याची गंगा या नावाची स्त्री महापतिव्रता होती. उभयंता संतती नसल्याने नेहमीच नाराज असत व त्यास कोणत्याच गोष्टीची हौस नसे. ती या मुलाचा प्रतिपाळ आस्थेने करतील असे जाणून त्यांच्याबद्दल सर्वांनी मनापासून मच्छिंद्रनाथांजवळ शिफारस केली. मग अशा जगमान्य ऋषिपुरुषाच्या हातात गहिनीनाथांचे रत्न देणे नाथासही प्रशस्त वाटले. त्याने मुलास गंगाबाईच्या ओटीत घातले आणि सांगितले की मातोश्री, हा पुत्र वरदायक आहे. करभंजन म्हणून तो नवनारायणांपैकी एक, त्यातच हा अवतार आहे. याचे उत्तम रीतीने संगोपन करा, जेणेकरून तुमचे कल्याण होईल व जगाने नावाजण्यासारखा हा निपजेल. हा पुढे कसा होईल हे मातोश्री मी तुला काय सांगू, पण याचे सेवेसाठी मूर्तिवंत कैलासपती उतरेल. ज्याचे नाव निवृत्ती असेल त्यास हा अनुग्रह करील. याचे नाव गहिनीनाथ असे ठेव. आम्ही तीर्थयात्रेस जातो. पुन्हा 12 वर्षांनी हा आमचा बाळ गोरक्षनाथ येथे येईल, तेव्हा यास अनुग्रह कर. मोहन शास्त्र मंत्र म्हणून विभूती तिच्या अंगावर टाकताच तिच्या स्तनातून दूध उत्पन्न झाले. मग मुलास स्तनपान करवल्यानंतर तिने गावातील सुवासिनी बोलवून मुलास पाळण्यात घालून गहिनीनाथ असे त्याचे नाव ठेवले. पुढे मच्छिंद्रनाथ काही दिवस येथे राहिले व गावकऱ्यांची रजा घेऊन गोरक्षनाथ संवर्तनात ते तीर्थयात्रेस गेले. जाताना गोरक्ष अजून कच्चा आहे असे मच्छिंद्रनाथास दिसून आले. मग त्यास बद्रिकेद्वार स्वामींच्या हवाली करून तपासास लावले. असे मनात आणून अनेक तीर्थयात्रा करत करत ते बद्रिकाश्रमात गेले. या अध्यायाची पठण केले असता स्त्रीदोष हे जातात व मन सात्विक होते. मित्रांनो, नवनाथ कथासारचे पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.